जगातील पहिल्या क्रमांकाची श्रीमंत व्यक्ती एलोन मस्क यांची एक्सवर म्हणजेच पूर्वीच्या ट्विटरवर मालकी आहे. जगातील श्रीमंतांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या लॅरी एलिसन यांच्या कुटुंबाच्या मालकीची Paramount Media U S T V network C B S आहे आणि नजीकच्या काळात ते वॉर्नर ब्रदर्स म्हणजे ज्याच्या मालकीचे सी एन एन आहे ते विकत घेतील अशी बातमी आहे. जगातील श्रीमंतांमध्ये तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या मार्क झुकेरबर्ग यांच्या मालकीचे Facebook, Instagram आणि व्हॉट्सअप आहेत. जगातील श्रीमंतांमध्ये चौथ्या क्रमांकावर असणाऱ्या जेफ बेझोस यांच्या मालकीचे वॉशिंग्टन पोस्ट आणि अमेझॉन स्टुडिओ आहेत. या सर्व व्यक्ती अमेरिकन आहेत. त्यांच्या मीडिया कंपन्या अमेरिकन आहेत, पण त्यांचे मीडिया प्लॅटफॉर्म जागतिक आहेत. अगदी आपल्या भारतीयांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग झाले आहेत. भारतात देखील प्रिंट, इलेक्ट्रॉनिक मीडियावरील कॉर्पोरेट श्रीमंत व्यक्ती त्यांच्या कंपन्यांची मालकी सतत वाढत आहे. पुढच्या दहा वर्षाचा वेध घेतला की याचं गांभीर्य कळतं. आजच मुकेश अंबानी यांचे सत्तावीस तर अदानी यांचे अठरा चॅनेल मालकीचे आहेत. हा फक्त सहा व्यक्ती औद्योगिक घराण्याचा उल्लेख आहे, तो फक्त मुद्दा अधोरेखित करण्यासाठी. यांच्या व्यतिरिक्त जे इलेक्ट्रॉनिक किंवा प्रिंट मीडिया प्लॅटफॉर्म आहेत ते देखील मुठभर श्रीमंतांच्या मालकीचेच आहेत. मीडिया हा एक उद्योग असला तरी तो इतर अनेक उद्योगांपेक्षा भिन्न आहे. खरं तर एकमेव द्वितीय आहे. सर्व प्रकारच्या मीडियातून नागरिकांच्या मनावर, विचार करण्याच्या पद्धतीवर निर्णायक आकार देता येतो, हे तर पुरेसं सिद्ध झालं आहे. त्यातून मग राजकीय अर्थव्यवस्थेला आपल्याला पाहिजे तसा आकार देता येतो. उद्योजक मीडियाची मालकी घेतात त्यावेळी नफा कमावणे असतंच, पण त्याहीपेक्षा मोठा अजेंडा राजकीय असतो. कॉर्पोरेट मीडियाच्या ग्राहकांची संख्या बघितली की त्यांची राजकीय ताकद लक्षात येईल. सर्वच मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये मक्तेदारी किंवा ऑलिगोपॉली वाढणे, महागाई संपत्ती हातात येणारे ऑलिगार्क वाढणे, संकुचित वंशवादी फॅसिस्ट राजकीय शक्ती सत्तास्थानी येणे, या सगळ्याचा परस्पर संबंध आहे. पण ही प्रक्रिया कशी साध्य होते? ती साध्य होते कोट्यवधी नागरिकांच्या विचार करण्याच्या, जगाकडे आणि स्वतःकडे बघण्याच्या दृष्टिकोनाला विशिष्ट आकार दिला गेल्यामुळे. आणि त्याचं साधन आहे प्रगत तंत्रज्ञानावर आधारित मीडियावर महाश्रीमंत मुठभर ओलिगार्कची मालकी. काही लोक विचारतात की भांडवलशाही प्रणालीची राजकीय अर्थव्यवस्था समजावून घेण्याचा नेहमी आग्रह का धरला जातो? त्यांच्यासाठी जागतिक कॉर्पोरेट वित्त भांडवलशाही विरुद्ध जगभर आणि भारतात प्रचंड असंतोष आहे, पण त्याचा ओरखडा देखील त्या प्रणालीवर उठत नाही. त्याची झळ त्या प्रणालीला बसत नाही, कारण तो असंतोष विखुरलेला आहे, त्याला टोक येत नाही. प्रचंड वाफ तयार होत असते, पण ती लाखो शिट्यामधून बाहेर पडत असते. अगदी हाताबाहेर जाईल त्यावेळी शासनाची दंडसत्ता असतेच. टोक येणे गरजेचे आहे, त्यासाठी सहमती तयार करणे गरजेचे आहे. त्यासाठी कार्यक्रम प्राधान्यक्रमांवर सहमती तयार व्हावी लागेल. त्यासाठी घटना केंद्री कमी, प्रणाली केंद्री अधिक राजकीय विश्लेषण गरजेचं आहे.